तर हे आज आजपासून तुम्ही दरवर्षी स्वच्छता अभियान राबवसाल का?
हो, आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कॉलनीमधून आम्ही अतिक्रमण धारक धारक असल्यामुळे आम्ही आमच्या कॉलनीमध्ये जे ज्येष्ठ नागरिक असू द्या किंवा महिला मंडळ असू द्या, याच्या माध्यमातून आम्ही आमचं हे पहिलं वर्ष आहे, पण आम्ही विश्वास देतो की हर सालाला आम्ही हे ग्राम स्वच्छता अभियान आम्ही राबवूया. आमच्या या ग्राम स्वच्छता अभियानाला आम्ही निवेदन माध्यमातून ग्रामपंचायत ते पंचायत समिती, पंचायत समिती ते तहसील, तहसील पासून ते एस डी एम साहेबापासून तर जिल्हापर्यंत हे आम्ही ग्राम स्वच्छता अभियानचा हा संदेश त्यांच्या मोहिमा माध्यमातून आमच्या त्यांना पर्यंत आम्ही सुचवलेला आहे. आमच्या ह्या ग्रामपंचायत स्वच्छता अभियानाला आमचे आलेले त्यांचं नाव काय, संघर्ष राष्ट्रीय प्रेमी यांचे सहकार्य घेऊन आम्ही हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आणि आमच्या रमा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कॉलनीला आमच्या डॉक्टर आंबेडकर कॉलनीला महत्त्व मिळालं पाहिजे किंवा प्रसिद्धी झाली पाहिजे किंवा लोकांची प्रसिद्धी झाल्यामुळे हा जो प्रस्तावनाचा कार्यक्रम आहे किंवा मोहिमेचा कार्यक्रम आहे हा आम्ही हर वर्षाला अंमलात आणू असा आम्ही विश्वास देतो.